नमस्कार मित्रांनो, मी श्रेयस गायकवाड, तुमचं स्वागत आहे इतिहासाच्या रेल्वे गाडीत. सध्या घड्याळात वाजले तेवीस वाजून बत्तीस मिनटं, म्हणजेच साडे अकरा. तो क्षण जो इतिहासात पाय ठेवून लोकांच्या झोपेचं कवर फाटायचं. आणि मी मी आज पहिल्यांदा ट्रेनमध्ये बसलोय, एकदम राजा महाराजासारखं फील घेऊन. मित्रांनो, खरं सांगतो, सुरुवात झाली एकदम सिनेमॅटिक. बसलो खिडकीजवळ, बाहेरचा व्ह्यू असा जसं सनई चौघडेचा दुसरा पार्टची शूटिंग चालू आहे. मग मी काय केलं, योद्धा खिडकी सोडून दरवाजात उभा राहिलाय फक्त थंड हवेचा थापा घेण्यासाठी. थंड वारा असा की जरी आवाज कोणाला दिला असता तरी त्यांनी सांगितलं असतं, भाऊ जरा तुझी मफलर आत घे ना, असं विचारलं मला. आत बाहेर बघितलं तर नुसत्या सोलर प्लेट्स. इतिहासात कुठल्याच पुस्तकात असेल दृश्य नसेल, पण मला ते दृश्य जाणवलं. सूर्याला कॅप्चर करून झोपी गेलेली जनता होती. आलं jalna station. मित्रांनो, हाच तो हिस्टॉरिकल मोमेंट होता जिथे चहाच्या टपरीच्या जागी फक्त एक्सपेक्टेशन होतं आणि तिथं ट्रेन थांबली. शेडचं छप्पर गायब होतं, म्हणजेच पावसाळ्यात इथे छत्रीविना चहा होता.